अर्था एखादा यात्रेमध्ये एखादा मुलगा आईच्या बोटाला धरलेला असतं आणि तो बाहेर निघून हातातून निष्ठावा, तो यात्रेमध्ये हरावा. हरपल्यानंतर आई विचार करते माझा मुलगा मला सापडला पाहिजे. तो मुलगा म्हणतो माझी आई मला सापडली पाहिजे. त्या मुलाला जर म्हटलं अरे रडू नको, तुला मी चॉकलेट देतो, तुला आईस्क्रीम देतो, मला वाटतंय तो आईस्क्रीम खाणार नाही, तो चॉकलेट खाणार नाही. त्याला जर विचारलं ना तुला काय पाहिजे, तो फक्त एकच म्हणेल, मला तुमची चॉकलेट नको, मला तुमची आईस्क्रीम नको, मला फक्त माझी आई पाहिजे. आई. कथा कशी श्रवण करायची मग? कथा कशी श्रवण करायची? एखाद्या आईचा मुलगा हरवल्यानंतर आई जेवढी आतुरतेने त्या मुलाची वाट पाहते, कुठे आरडाओरडा वाटलं की तिला असं वाटतं की माझ्याच मुलाचा आवाज आहे. अशा पद्धतीने कथा श्रवण करा. माईबापांनो, जर जीवाचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर कथा तशी श्रवण केली पाहिजे. आज या ठिकाणी सर्वजण तुम्ही उपस्थित आहात, सर्व आमचे गायनाचार्य मंडळी, आमचे सर्व या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये, त्याच पद्धतीने माझे मित्र आपल्या या मानवत नगरीमध्ये ज्यांची सुंदर अशी संस्था आहे, आमचे जिवलग मित्र असणारे एक महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध मृदंग वादक आहेत आमचे श्री हरिभक्त परायण प्रदीप महाराज अब्दल. एकदा महाराजांसाठी टाळी वाजवा एकदा. महाराज, घरामध्ये एका मुलाला वळण लावता येत नाही आपल्याला, एका मुलाला. महाराजांकडे जवळजवळ पन्नास ते साठ विद्यार्थी आहेत, जवळजवळ गेल्या वर्षीपासून संस्था आहे. मी त्यांना गेल्या वर्षी म्हणलो, तुमचा जीव एवढूसा, एवढे मोठे लेकर कसे सांभाळता? ते म्हणे महाराज स्वामीजींचा आशीर्वाद आहे म्हणे, सगळं काही सहज होतंय म्हणे. स्वामीजींचा आशीर्वाद असल्यानंतर कशाचीच गरज पडत नाही म्हणे मला. आणि खरंच त्यांची अपार श्रद्धा स्वामीजींवरती आहे. आज जवळजवळ पन्नास साठ विद्यार्थी येत. मला वाटतंय जन्म देणारे मायबाप गावाकडे असतील, पण सांभाळणारे मायबाप तुम्ही इथे, लक्षात ठेवा. सांभाळणारे मायबाप तुम्ही इथं, आणि तुमचं प्रेम आहे त्यांच्यावरती. मला वाटतंय तुमचंच प्रेम असून चालत नाही, त्यांचंही प्रेम तुमच्यावरती आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे महाराज. सर्वजण तुम्ही उपस्थित आहात. आपण रामकथेचा विचार करत आहोत. कालपर्यंत आपण कथा श्रवण केलेली आहे. रामकथा आपण काल श्रवण केलेली आहे. गोस्वामी तुलसीदासजी सर्वांना वंदन करत आहेत. कोणला कोणला वंदन करतात? सर्वांना वंदन करतायत.
वंदन करत करत भाषानी बंद मती मंजुल मातून होती, सर्वांना वंदन करतात. पण एवढा मोठा परमार्थ आहे, कोणासाठी आहे? स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा. कोणासाठी करताय? स्वतःच्या सुखासाठी. स्वतःच्या सुखासाठी ही रामकथा लिहायला गोस्वामी तुलसीदासजींनी सुरुवात केलेली आहे. लक्षात ठेवा, कालचा विषय थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. माझी विनंती असेल, परमार्थ करायचा असेल तर लोकांसाठी करू नका. परमार्थ जर करायचा असेल तर स्वांत सुखाय करा, स्वतःच्या सुखासाठी परमार्थ करा. स्वतःचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. स्वतःचं कल्याण होईल माय बापांनो, स्वतःचं कल्याण होईल. महाराज, मी तर असं म्हणेल, परमार्थ म्हटलं परमार्थ, परमार्थाचा कोंब हा फार नाजूक आहे. कोंब म्हणतो मी, कोंब फार नाजूक आहे, फार नाजूक आहे. पण या ठिकाणचं जे वातावरण आहे अतिशय स्वच्छ वातावरण आहे. मी तर एकदा पुन्हा एकदा असं म्हणेल, एकदा ही जी सर्व कमिटी आहे, कमिटी मंडळ, त्यांना सहकार्य करणारे तुम्ही आम्ही सर्व एकदा जोरदार टाळी वाजवा. एकदा सुंदर असं नियोजन आहे नाही का? पूजनीय या मानवतकरांना मिळतंय, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे बरं का, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि ऐका, प्रत्येकाने खारीचा वाटा उचलणं गरजेचं आहे. मला वाटतंय ते समोर दानपेटीचा हंडा आहे. आता ऐका, मला असं वाटतंय प्रत्येकाला असं वाटत असेल की आम्ही आम्ही तुला केली पाहिजे गुरुवर्यांची, असं वाटतंय का नाही सांगा? प्रत्येकाला वाटतं की आम्हीही तुला केली पाहिजे. पण ज्याला जशी भगवान परमात्मा बुद्धी देतो त्या पद्धतीने या ठिकाणी तुला केल्या जाते. पण मला वाटतंय बघा, राम पद अति अनुरागा, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
जय श्री राम. भरद्वाज मुनी बसुही प्रयागा, दीन राम पद अति अनुरागा, तापस समदम दया निधाना, परमारथ पद परम सुजाना.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
जय श्री राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
सिया राम
राम सिया राम सिया राम जय जय
जय जय राम. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
जय हो.
गोस्वामी तुलसीदासजी या ठिकाणी वर्णन करतात. भरद्वाज मुनी बसही प्रयागा, जीन रामपद अति अनुरागा, तापस समदम दया निधाना, परमारथ पद परम सुजाना. रामकथा कुठे श्रवण करतायत ऐका. पहिलं ठिकाण सांगितलेलं आहे मी तुम्हाला, काल चार ठिकाण सांगितले बघा. प्रयाग तीर्थावरती रामकथा होते. कोण कोणाला सांगते, कोण कोणाला विचारते ऐका. भरद्वाज मुनी जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये येतो तेव्हा प्रयाग क्षेत्रावरती खूप खूप मोठी यात्रा होते. आणि त्यावेळेस काय करतात, सगळे साधू संत मंडळी त्या ठिकाणी येत आहेत. आपण जसं आषाढी वारीला सर्वजण एकत्र जमा होतो पंढरपूरला, तसं प्रयाग क्षेत्रावरती ज्यावेळेस सूर्य मकर राशीमध्ये जातो म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी तिथे सर्व साधू संत मंडळी येत आहेत. मग आता ऐका, महिनाभर त्या ठिकाणी उत्सव होतो महाराज, महिनाभर सुंदर असा उत्सव होतोय. आणि उत्सव झाल्यानंतर त्या ठिकाणी साधू संत मंडळी येत आहेत. काय करतात, काय करतात, कोणी अनुष्ठान करतंय, कोणी जप करतं, कोणी नामस्मरण करतंय नाही का, कोणी देवाचं चिंतन करतंय, कोणी कथा करतंय, कोणी कीर्तन करतंय. मग ऐका, काय केलं पाहिजे पंढरपूरला गेल्यानंतर, काय केलं पाहिजे आळंदीला गेल्यानंतर, काय केलं पाहिजे? लक्षात येतंय ना मी बोलतोय की? आळंदीला गेल्यानंतर काय केलं पाहिजे? गावाकडचे विचार गावाकडे ठेवले पाहिजे आणि आळंदीतले विचार डोक्यात घेतले पाहिजे. भरद्वाज मुनींचा रामप्रभू विषयीचे असलेले प्रेम त्या ठिकाणी भरद्वाज मुनी रामप्रभूचं चिंतन करतायत. त्या आश्रमामध्ये लक्ष द्या, माझ्याकडे माझ्याकडे बघा.
नाही तर अगोदर बघा सगळ्या, तुम्ही पुन्हा म्हणाल मला महाराजांनी आम्हाला बघू दिलं नाही. बघा बघा सगळे. महाराज म्हणतात प्रयाग क्षेत्रामध्ये सगळेजण येत आहेत, चिंतन करतायत, देवाचं नामस्मरण करतायत. मला वाटतंय पंढरपूरला गेलो आपण, आळंदीला गेल्यानंतर काय करायचं? गावाकडचे विचार गावाकडे ठेवा. तिथे गेल्यानंतर, पंढरपूरला गेल्यानंतर देवाचं चिंतन केलं पाहिजे, हा नामस्मरण केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, कीर्तन श्रवण करा. प्रत्येक तीर्थावरचा विधी आहे प्रत्येकाचा, प्रत्येक तीर्थावरती. पंढरपूरला गेलं चंद्रभागेचं स्नान केलं पाहिजे, पुंडलिकरायाचं दर्शन केलं पाहिजे, तिथला विधी आहे, विधी तो हरिकथा, आणि तिथं कथा श्रवण केलं पाहिजे, कीर्तन श्रवण केलं पाहिजे, तेव्हा कुठे आपल्याला पुण्य मिळतं. नाहीतर बास सकाळी जातो पंढरपूरला, नाही का, एकादशी दिवशी पंढरपूरला जायचं, चंद्रभागेचं स्नान करायचं, कळस पाहायचं आणि गावाकडे निघून यायचं, असं नाही करायचं. कमीत कमी कीर्तन तरी श्रवण केलं पाहिजे. ठीक आहे, एकादशीच्या दिवशी सांगतात सगळेजण भगवान परमात्मा कळसामध्ये वरती दर्शन देण्यासाठी येतात, सर्वांना दर्शन होत नाही, पण ठीक आहे. पण पंढरपूरला गेल्यानंतर सुंदर असं चिंतन श्रवण केलं पाहिजे, म्हणजे आपल्या मन पवित्र केलं पाहिजे. मग आता ऐका, त्याच पद्धतीने प्रयाग क्षेत्रावरती भरद्वाज मुनींचा आश्रम आहे, अतिशय पवित्र असा आश्रम आहे. तिथं त्या आश्रमामध्ये सर्व साधू संत मंडळी येत आहेत, कथा करतात, कीर्तन करतायत. एक महिना झाला सगळा, एक महिना. आता सर्वजण आपापल्या ठिकाणी मागे चाललेत. तेवढ्यामध्ये परमज्ञानी असणारे याज्ञवल्क्यजी, भरद्वाज मुनी याज्ञवल्क्यजींचं दर्शन घेतात. गुरु महाराज दर्शन घेतायत आणि दर्शन घेतल्यानंतर प्रश्न विचारतायत. बघा, गुरु महाराजांना प्रश्न विचारला पाहिजे, प्रश्न विचारला पाहिजे गुरुला, बरं का, ऐका, गुरुला प्रश्न विचारला पाहिजे. काय विचारला पाहिजे? या वर्षी कापसाला भाव राहील का नाही? <laughs> या वर्षी अं, सोयाबीनला भाव राहील का नाही? आ ऐका, असा प्रश्न विचारला नाही पाहिजे. गुरु महाराजाला प्रपंचातला विचारू नका, परमार्थातला विचारल्याशिवाय राहू नका. सांगा ना महाराज, माझं कल्याण कधी होईल, नक्की विचारलं पाहिजे. या ठिकाणी भरद्वाज मुनी याज्ञवल्क्यजींना प्रश्न विचारतात, महाराज नाथ एक संशय बड मोरे, करगत वेद तत्व सब तोरे, कहत सो मोही लागत भयला जा, जो न कहूं बड होई अकाजा. महाराज, माझ्या मनामध्ये एक संशय आहे. ऐका, संशय किती गोड विचारलाय. काय संशय? नाथ एक संशय बड मोरे, करगत वेद तद्व सोबतोरे, कहत सो मोही लागत भय लाजा, जो न कहू बड होई अकाजा. महाराज, जर मी तुम्हाला हा प्रश्न जर विचारला नाही तर माझं कल्याण होणार नाही. आणि म्हणून तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही परमज्ञानी आहात आणि ज्ञानी असल्यामुळे मी तुम्हाला प्रश्न विचारतोय. कोणाकोण जर विचारायचं असेल काही तर ऐका, त्याला चांगलं बोलावं लागतं. मला वाटतंय व्यावहारिक ज्ञान सगळ्यांना आहे बघा. आमच्या गावाकडे एक माणूस आहे, तो एखाद्या कोण जर पैसे घ्यायचे म्हटलं की इतकं प्रेमाने घ्यायचा, आ हा हा, इतकं चांगलं बोलायचा, इतकं प्रेमाने बोलायचा. एकदा का पैसे दिले, ज्यावेळेस पैसे देणारा ज्यावेळेस पैसे मागायचा त्याला, त्यावेळेस तो काय म्हणायचा माहिती का? ए, मी का पळून चाललो काय, देणार नाहीत का पैसे? हा, मला वाटतं जसे पैसे मागताना जसं बोलणं असतंय तसं देताना पण असलं पाहिजे, लक्षात ठेवा. मला वाटतंय म्हणून दुकानदारांनी आता दुकानावर काय लिहिलं माहिती का? आम्ही व्याजाने पैसे काढून धंदा टाकलेला आहे, कृपया उधार मागवू नका, असं लिहिलेलं असतानाही आमच्या इकडले लोक उधार उधार मागतात बरं काय. आता आपलं मानवत शहर आहे, मानवत मध्ये नाही मागत, मला माहिती नाही का. प्रेमाने विचारा, परमार्थातला विचार प्रेमाने विचारला पाहिजे, परमार्थातला विचार, पण प्रपंचातला विचार अजिबात संतासमोर मांडायचा नाही. महाराज प्रश्न विचारतायत, काय प्रश्न आहे ऐका, काय प्रश्न आहे महाराज मला सांगा. कहत सो मोही लागत भय लाजा, करगत वेद वेद तत्व सबु तोरे. महाराज वेदाने जे तत्व सांगितलेले आहे, कोणतं तत्व? जे की राम प्रभू, राम कोणते मला सांगा तुम्ही, कोणते? एक दाशरथी राम आहेत, दाशरथी राम, दुसरे परशुराम. महाराज आमची विनंती असेल तुम्हाला की मला ह्या दाशरथी रामाचा आणि परशुराम या दोन्ही पैकी मला फरक सांगा. त्यावेळेस परमज्ञानी असणारे याज्ञवल्क्यचे म्हणतात, अरे महाराज तुम्हाला हे सगळं माहीत असतानाही माझ्या मुखातून तुम्ही श्रवण का करण्यासाठी विचार करताय? लक्षात ठेवा, परमज्ञानी आहेत भरद्वाज मुनी, परमज्ञानी आहेत या याज्ञवल्क्यजी. पण ऐका, तिथं ठिकाण आहे. याज्ञवल्क्यजी हे गुरु आहेत, भरद्वाज मुनी हे शिष्य आहेत. मला वाटतंय गुरुमुखातून कथा श्रवण करणं म्हणजे हे जीवाचं कल्याण करणार असतं, म्हणून कथा श्रवण केली पाहिजे. हा? कोणाच्या मुखातून? गुरुमुखातून श्रवण करा. महाराज गोस्वामी तुलसीदासजी या ठिकाणी विचार सांगतायत. भरद्वाज मुनींनी याज्ञवल्क्यजींना प्रश्न विचारला आणि याज्ञवल्क्यजी आता प्रश्न तो पूर्ण सांगतायत, उत्तर सांगतायत त्यांचं. ऐका म्हणे, तुम्हाला रामकथा श्रवण करायची ना, मग तर ऐका म्हणे. रामकथा कोणी श्रवण केली म्हणे? एक दिवशी त्रेतायुगातील रामकथा आहे मायबापांनो, त्रेतायुगातील रामकथा आहे. एक दिवशी काय झालं ऐका. गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करतात, एक बार त्रेता जुग माही, एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाई.
कुंभज ऋषि पाई, शंभु गए ब्रज रज सिपाही.
ओ संग सती जग जननी भवानी, पूजे अखिलेश्वर जग जा.
जय हो. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ राम सिया राम बोलो राम सिया राम,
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 राम सिया राम
राम सिया राम जय जय राम, राम सिया राम
सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम
सिया राम जय जय राम. सियावर रामचंद्र की.
जय.
गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करताय, एक बार त्रेता जुग माई, शंभु गये कुंभज ऋषी पाई. पण सोबत कोणे? संग सती जग जननी भवानी, पूजे अखिलेश्वर जग जानी. गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करतात, त्रेतायुगातील गोष्ट आहे. आणि भगवान शिवजी कोणाकडे गेले? कुंभज ऋषी. कोण कुंभज ऋषी? ज्यांचा जन्म एका गाडग्यातून झाला, त्या कुंभज ऋषीकडे, म्हणजे त्यांचं नाव अगस्त्य ऋषी, त्या अगस्त्य ऋषीकडे गेले. कोण? भगवान शिवजी. का गेले, कशासाठी गेले? मला वाटतंय हे फार महत्वाचं आहे. कथा कोणी कोण ऐकतंय ऐका, ऐकण्यासाठी कोणाकडे गेले हे फार महत्वाचं आहे. गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करतात.